मैत्रिणींनो, गरमागरम भातावर बटाट्याची गावठी आमटी ऐकताच तोंडाला पाणी सुटले का? आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम झणझणीत, खमंग आणि गावठी स्टाईलनं बटाट्याची आमटी. ही रेसिपी एकदा करून पाहिली ना की लगेच पुन्हा पुन्हा कराल. नमस्कार, मी सोनम. SonamsRecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, मी एका बाउलमध्ये पाणी घेतले आहे आणि त्यात बटाटे घातले आहेत. बटाट्याची साल काढली आहे. साल काढली की बटाटा पटकन शिजतो आणि आमटी दाटसर होते. तर चला वाटण बनवूया. त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडे घेतले. त्यामध्ये आपण खोबरं घालून घेऊया. खोबरे घातले की 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घालायच्या, अर्धा तुकडा आल्याचा आणि कोथिंबीर. कोथिंबीर घातली आमटीचा रंग आणि वास दोन्ही भारी येते. हे सगळं आपण बारीक करून घ्यायचं. हे सगळं मी बारीक करून घेतलं आहे. तुम्ही वाटण करताना 1-2 चमचे पाणी टाकलं तरी चालेल. बघा आपलं वाटण किती छान झाले. तर चला मग सुरू करूया आमटी बनवायला. गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यात घालते तेल. तेल चांगलं गरम झालं की मोहरी घाला. आहा हा, मोहरी तडतडली की जिरे घाला. हा आवाज म्हणजे स्वयंपाकघराचं संगीतच. आता मीडियम साईजचा कांदा घालूया बारीक चिरलेला. कांदा भाजला की त्यात टोमॅटो वापरला तरी चालेल. तर माझ्याकडे टोमॅटो अवेलेबल नाही म्हणताना मी कांदा घातला आहे. तर एकसारखा आपण हे हलवून घेऊया. कांदा छान गुलाबी भाजतोय, खमंग वास येतोय. तुमच्या स्वयंपाकघरात पण असाच छान वास येतोय का? तुम्ही पण बटाट्याची आमटी याच पद्धतीने बनवता का? मला कमेंट करून नक्की कळवा. व कुठल्या गावातून माझा व्हिडिओ पाहता हेही मला कमेंट करून कळवा. तर कांदा छान असा गुलाबी आपला भाजायला लागलेला आहे. वास तर खूपच छान सुटलेला आहे. तर एकसारखा आपण कांदा परतत राहायचा. तर गुलाबी झालेलाच आहे. आता यामध्ये आपण घालूया मसाला. जे आपण वाटण केलं आहे ना, तो पूर्ण वाटण आपण यात घालून घ्यायचं आहे. हे वाटण बनवताना 1 ते 2 चमचे आपण पाणी घालायचे, म्हणजे पूर्ण वाटण बारीक होईल, नाहीतर खोबऱ्याचे तुकडे थोडे थोडे राहतात. वाटण घातल्यावर आपण खमंग वास येतोय. हळूहळू आपण हे परतत राहायचं, म्हणजे वाटण नीट भाजलं जातं आणि आमटीला छान रंगही येतो आणि जास्त दिवस टिकते आमटी. जर आपण वाटण नीट नाही भाजले तर काय होते, रात्रीची आमटी सकाळपर्यंत राहत नाही, ती खराब होते. त्यासाठी हे वाटण आहे ना, ते व्यवस्थित आपण भाजून घ्यायचे. तुम्ही पण बटाट्याची आमटी बनवताना वाटण घालता का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा वास बघा, खमंग खोबऱ्याचा, आल्याचा आणि लसूणचा वास एकदम घरभर दरवळतोय. वाटण खरपूस झालं की त्याचा रंग थोडा गडद होतो. हाच रंग आमटीला सुंदर बनवतो. हा टप्पा जितका नीट कराल तितकी आमटी गावठी चव येते आणि बोटं चाटत बसाल. आता यामध्ये घालते अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, धणे पावडर आणि गरम मसाला. हे मसाले आहेत ना, आपण तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घेऊया. मसाले तेलात नीट परतले की त्याचा रंग आणि सुगंध अप्रतिम लागतो. आता बघा, मसाले तेलात हळूहळू पसरतायत. खरंच हा वास घेतला की भात तयार करून लगेच खावासं वाटतंय ना. आता घालते घरची लाल चटणी. ही माझी स्पेशल टीप आहे. चटणी घालून परतल्यावर आमटीचा स्वाद झणझणीत होतो आणि खाण्याची मजा दुप्पट होते. हळूहळू परता आणि हा वास घेतल्यावर तुमच्या तोंडाला पाणी सुटणारच. आता बघा किती सुंदर रंग आला आहे. वाटतंय ना लगेच भात घेऊन बसावं आणि ही झणझणीत आमटी खावी. चला आता मुख्य हिरो बटाटे यात घालूया. बटाटे मसाल्यात नीट परतून घेऊया. हे बघा, मसाल्यात टाकताच कसा सुंदर रंग माखून येतोय. हळूहळू हलवा म्हणजे प्रत्येक बटाटा मसाल्याने छान माखला जाईल. जितका नीट परताल तितका बटाट्यात मसाल्यांचा स्वाद मुरतो. खरं सांगू का, ह्या टप्प्यावर वास इतका अप्रतिम लागतो की भूक दुप्पट होते. मसाल्यात माखून गेलेले बटाटे म्हणजे पुढच्या झणझणीत आमटीची गॅरंटी. चवीनुसार मीठ घालायचे. मिठामुळे आमटीचा स्वाद खुलतो आणि बटाटे पटकन शिजतात. हे बघा, मी आता बटाट्यांना आणि मसाल्यांना छान हलवून घेतले आहे. बघा कसे मसाल्यात माखून गेले आहेत बटाटे. आता याच्यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवून शिजवलं की मसाल्यांचा रस बटाट्याच्या आत उतरतो. 5 मिनिटे शांतपणे शिजू द्या आणि घरभर जेव्हा खमंग वास दरवळतो ना, तेव्हा कळेल बटाट्यांनी मसाल्यांचा सगळा स्वाद आत घेतला आहे. 5 मिनिटांनी मी झाकण काढलं आणि हा येणारा वास, आहा हा, ते पाहून तुम्हालाही वाटेल लगेच भात घेऊन बसावं आणि ही गरमागरम आमटी खावी. आता यामध्ये मी घालते शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याच्या कुटामुळे आमटीला घट्टपणा येतो आणि वेगळाच खमंगपणा मिळतो. नीट हलवा. शेंगदाण्यात भरपूर प्रोटीन असते, त्यामुळे भाजी जास्त पौष्टिक होते आणि मसालेदार आमटीला थोडा क्रीमीपणा येतो, त्यामुळे तिखटपणा कमी झोंबतो. आता यामध्ये घालते पाणी. तुम्हाला जशी आमटी पातळ किंवा घट्ट हवी असेल तसं पाणी घाला. छान हलवा आणि झाकण ठेवून 5 मिनिटे उकळी येऊ द्या. झाकण ठेवून शिजवल्याने आमटीला नैसर्गिक गोडपणा येतो, मसाल्यांचा रंग अजून खुलतो आणि रस अगदी एकसंध होतो. अशी हळूवार शिजवलेली आमटी खाताना घरच्यांना नेहमी प्रश्न पडतो, अगं इतकी चविष्ट का लागते गं आज आमटी? झाकण ठेवून शिजवलं की बटाटाही अगदी मऊसर होतो आणि मसाल्यांचा स्वाद शोषून घेतो. हेच कारण आहे, गावात आजी म्हणायची, भाजी करताना घाई करू नका, झाकण ठेवून शिजवा म्हणजे चव दुप्पट होते. आमटीला आता एकदम मस्त अशी उकळी आलेली आहे. अगदी फसफसून येणारी ही उकळी म्हणजे मसाले, शेंगदाणे कूट आणि बटाट्यांचा स्वाद पूर्णपणे आमटीत मिसळला आहे. उकळी येताना असा खमंग वास पसरतो की घरातले सगळेजण विचारतात, आज काय झणझणीत बनवलंय?
तर आमटी आपली इथं शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि यामध्ये घालते कोथिंबीर. कोथिंबीर घातली की आमटीची चव दुप्पट होते आणि रंग पण एकदम खुलून येतो. हे बघा किती छान हिरवा टवटवीत रंग दिसतोय. हलक्या हाताने मिसळा म्हणजे कोथिंबीरचा वास पूर्णपणे आमटी शोषून जाईल. आता एक चमचा घेऊन मी बटाटा तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मऊसर शिजला आहे. यालाच म्हणतात परफेक्ट गावठी बटाट्याची आमटी. आणि रस बघा ना, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, अगदी हवी तशी झालेली आहे. तुम्ही ही आमटी करून पहा, घरचे खाल्ल्यावर खूप खुश होतील. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अजून अशीच झणझणीत गावठी रेसिपी पाहायची असेल तर माझं SonamsRecipe channel लगेच सबस्क्राईब करा. तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे सगळ्यांना स्वयंपाकघरात आजपासून ही चवदार आमटी होईल. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.